नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आज आपला दुसरा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आणि या प्लॉटला आजच्या तारखेत 75 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि या 75 दिवसात आपल्या हरभऱ्याने 70% माल कव्हर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. 70% माल कव्हर केलेला आहे आणि अजूनही फूल बाकी आहे. तर मला सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो की या व्हिडिओमध्ये की आपल्या प्लॉटमध्ये जिथले काही झाडं असतील तिथले सबस्क्रायबर आज झाले पाहिजे शेतकरी मित्रांनो, समोर वाढत गेले पाहिजे. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो कोणी शेतकरी माझा नवीन व्हिडिओ बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्यांना सबस्क्राईब नाही करणार तर कोणाला करणार शेतकरी मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो, बघा ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटेच घाटे असतील आणि घाटे भरण अवस्था असतील आणि थोडेफार फुलं असतील, जसं माझ्या हरभराला आज 75 दिवस झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी हरभरा लेट पेरलेला असतील आणि आता फुल सुटायला सुरुवात झालेली आहे, तर या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो की आपल्या हरभऱ्यामध्ये अळी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. बारीक निरीक्षण करून बघा, बघा मी तुम्हाला दाखवतो. जर बारीक निरीक्षण केलं, बारीक अळी आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभरा पिकावर. तर हे बघा, हे बघा बारीक, हे बघा बारीक अळी आहे. तर हे अळी काय करण शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या पिकाचे हरभरा पिकाचे पानं खाणार. पानं खाल्ले की मग घाट्यावर आक्रमण करणार. जर शेतकरी मित्रांनो आपल्या हरभरा पिकाचे ह्याचे जर पानं खाल्ले तर काय होणार, जास्तच प्रादुर्भाव अळीचा वाढला आणि जास्त प्रमाणात पानं खाल्ले की सूर्यप्रकाश संश्लेषण नाही होणार, म्हणजे पीक आपलं खाद्य तयार कुठून करणार आणि सूर्यप्रकाश संश्लेषण झाला तर घाटा कुठून भरणार, घाटे पोटलर भरणार, मग घाटे खाणार, मग उत्पन्नात घट येणार शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, आपल्याला सतर्क होण्याची आवश्यकता आहे. अळी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर फवारणी करून घ्या आणि बारीक निरीक्षण करा. हे बघा काळपट अळी, हे बघा हे काळपट, हे बघा इथे. तर अळी कशी चेक करायची, आपल्या 1 मीटरच्या आत जर तुम्हाला 5, 6, 7, 8 अळ्या दिसत असेल तर नक्की ताबडतोब फवारणी करा. कारण की हे अळी काय करते, पहिले पानं खाते, पूर्ण डेट, पानाचं डेट पूर्ण खाऊन टाकते आणि पानाची मात्रा कमी झाली शेंड्यावरची जागोजागी पूर्ण खाऊन टाकते. तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव माहीत असेल शेतकरी मित्रांनो, अनुभव असेलच अळी किती नुकसान करते तो. तर आपल्याला सतर्क होण्याची आवश्यकता आहे.
नक्की ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटे भरण अवस्था असतील किंवा लेट मागं, म्हणजे ह्या वातावरणच तसं आहे शेतकरी मित्रांनो. जसं 10 तारखेपासून अवकाळी पाणी संपला तसं काय झालेलं आहे वातावरणात, सकाळची आता पहा थंडी हवा सुटत आहे आणि दुपारी गरमी होत आहे, ढगाळ वातावरण होत आहे. थोडंफार आताही ढगाळ वातावरण आहे, वातावरण पूर्ण क्लिअर नाही आहे. या वातावरणात काटपट अळी, हिरवी अळी, लालसर, पिवळी, प्रत्येक अळी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा, बारीक निरीक्षण करून बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा अळी. हे तर मला काल अळी दिसली शेतकरी मित्रांनो, ही बारीक निरीक्षण केलं होतं मी, तर तुम्हालाही सांगत आहे. तर तुमच्या इकडेही वातावरण असंच असू शकते शेतकरी मित्रांनो, किंवा सारखं वातावरण नाही राहत, कुठे कुठे जास्त थंडी पडू शकते, कुठे कमी, आणि कुठे दुपारची तर गरमी होत आहे शेतकरी मित्रांनो, रातची तर कशी थंडी नाही लागत आहे. तर या वातावरणात काय झालं, थंड गरम दमट बादल, आता बा थंडी हवा सुटलेली आहे. आता जर तुम्ही शेतात याल, आज 19 तारीख आहे शेतकरी मित्रांनो, तर या 19 तारखेमध्ये जर तुम्ही सकाळी आले तर थंडी हवा सुटून राहिली आणि दुपारी गरमी होऊन राहिली. या वातावरणामुळं असं वाटते मला त्याच वातावरण अळी आली आहे. तर अशा पद्धतीनं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो आपल्या अळी जर आली तर. बघा, म्हणजे पहिले काय खाईन पानं, पानं खाल्ल्यानंतर घाटे, पानं जर खाल्ले पानच नाही राहिले तर जास्त जर पानं खाल्ले तर प्रकाश संश्लेषण कसं होईल, इथला मोठा माल कसं कव्हर करून, खाद्य कसं तयार करेन आपलं झाड. तर याला फवारणीची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. ताबडतोब लवकरात लवकर फवारणी करून टाका आणि आपल्या पिकाचं संरक्षण करून टाका शेतकरी मित्रांनो. बघा, तर तुमच्या इकडे ही अळी आलेली असेल तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर ह्या अळीचा प्रादुर्भाव जास्त न व्हासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक इमॅमॅक्टिनच घ्यावं लागेल, कारण की मागेही आपण 2 फवारणी इमॅमॅक्टिनचीच घेतली. तर तुम्ही दुसरंही औषध घेऊ शकता. आता 2 फवारणीचं इमॅमॅक्टिनचं मारलीच आपण, तुम्ही दुसरंही औषध चेंज करू शकता तुमच्या आवश्यकतेनुसार, कारण की फवारणी करताना औषध आपलं खर्च हे ते पाहावं लागतं शेतकरी मित्रांनो. अळी कव्हर होईल शेतकरी मित्रांनो, एक फवारणी मारा आणि बुरशीनाशकाचंही औषध मारा. तर का होईल, आता बुरशीनाशक जर तुम्ही मारलं तर आता काय होईल, आपला हरभरा घाटे अवस्थेत आहे. बुरशीनाशकाच्या औषधीचा असा फायदा होईल. हे बघा, आता हे जे घाट्यानी, ह्या घाट्यानी जे हे फूल सोडलेलं आहे, जर कडाक्याची थंडी आली, धुवारी जर पडली, जास्त दड पडला तर हे जे फोतर आहे फुलाचं याला चिपकून राहील. याला चिपकून जर राहिले तर हे या घाटा यालाच बुरशी हे घाटा पिवळा पडून सुकून जाईल. जर बुरशीनाशक जर मारले तर हे सोडून जाईल. जसं आपलं मी सांगितलं होतं मागील व्हिडिओमध्ये, जसं आपल्या पराठीला फूल येतं, फूल आल्यानंतर बोंड पकडते. जेव्हा ते बोंडातनी जे फूल राहते शेतकरी मित्रांनो, तर जर जास्त दड पडला, जास्त म्हणजे पाणी आला त्या पिरियडमध्ये, तर काय होते शेतकरी मित्रांनो, बोंडसड होत असते, ते लवकर सुटत नाही, चिपकून राहते त्याले. आणि धुवारी पण पडते बरसातीत, तर बोंडसड होत असते शेतकरी. तशाच प्रकारचं हे असं होऊ शकते शेतकरी मित्रांनो. आता जर तुम्ही बुरशीनाशकचा फवारणी केली तर तुम्हाला नक्की त्या बुरशीनाशकाचाही फायदा होईल. म्हणजे आपले जे घाट्याची संख्या आहे ते पूर्ण नाहीशी होईल, म्हणजे बुरशी येणार नाही समोर जर धुवारी जर पडली तर. आता समोर वातावरण राहते कसं राहत नाही, तर आता बघा 10 तारखेपासून जसं वातावरण क्लिअर झालं, म्हणजे अकाळी पाणी क्लिअर झाला, तर तशा प्रकारे वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो, सकाळची थंडी, रातची थंडी नाही, दुपारी वातावरण गरम होत आहे, गरमी होत आहे. तर याच कारणाने आपल्या हरभरा पिकावर अळी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तर लवकरात लवकर तुम्ही फवारणी मारा शेतकरी मित्रांनो. तर पहिल्यांदा चेक करा, आपल्या जर शेतामध्ये जास्तच अळी असेल तर तेव्हाच फवारणी करा. अळीचा चेक कशी करावी शेतकरी मित्रांनो, 1 मीटरच्या आत जर जास्त अळ्या सापडल्या तुम्हाला, 5 6 7 8 जर सापडला 4 अळ्याच्या वर, तर सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि लवकरात लवकर तुम्ही फवारणी, पूर्ण तर प्लॉट आपण फिरू नाही शकत, तर अळी जर दिसली आता ठिकठिकाणी चारही कोणते फिरा आणि मंदातही फिरा, तर अळी बघा जर दिसली तर नक्कीच अळीचा प्रादुर्भाव सुरुवात झालेली आहे आणि अळी आलेली आहे. तर नक्कीच ह्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, माझी माहिती जर आवडली असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्कीच जिथले काही आपल्या ह्या 5 एकर झाडं आहे ना तिथले सबस्क्रायबर झाले पाहिजे ह्या 2024मध्ये. आता आपलं समोर Soyabin ही आहे, अजून पुन्हा हरभरा गहू आहे 2024मध्ये. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण उद्याला आपल्या शेतामध्ये फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.